नमस्कार. आता साई हा आपल्या खऱ्या रमाला नीलच्या तावडीतून सोडवतो आणि म्हणतो, अगं तू अक्षयच्या घरी जाणार होतीस ना, मग गेली नाहीस का? तेव्हा लगेच रमा म्हणते, मी गेली होते, पण हा कोण माणूस आहे, तिथून त्याने मला किडनॅप केलं आणि इथे आणून ठेवलं. ते ऐकून साईला खूपच राग येतो. साई म्हणतो, आता तर मी त्याला चांगलंच तुडवलं आहे, तो परत कधीच तुझ्या वाटेला जाणार नाही. त्यानंतर रमा बोलते, इथे आल्यावर तो म्हणाला की तू अक्षयसोबत जाऊ नकोस, आता अक्षयने दुसरं लग्न केलं आहे, माझा विश्वासच नाही की अक्षय दुसरं लग्न करेल. अक्षय आपल्या रमाला कधीच विसरू शकत नाही. अक्षय रमाची जोडी कायम आहे आणि ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात. ते दोघं कधीच वेगळे होऊ शकत नाही. मला बघायचं आहे नक्की अक्षयच्या सोबत ती पूजेला बसणारी मुलगी कोण आहे. तेव्हा साई म्हणतो, चल चल मी तुला सोडतो, कारण तू तर कालपासून काहीच खाल्लं नाहीयेस, तुला किती विकनेस आलाय, चल मी तुला तुझ्या अक्षयच्या घरी नेऊन सोडतो. त्यानंतर आता साई रमाला घेऊन अक्षयच्या घरी म्हणजे मुकादमांच्या घरी येतो. आता साईला बघून अक्षयला खूपच आनंद होतो. अक्षय देखील साईला बघतो. दोघं एकमेकांकडे बघत राहतात आणि त्यांच्या मागून येते ती आपली खरी रमा. आता साई आपल्या खऱ्या रमाला घेऊन आलेला असतो. रमाला तिथे बघून मुकादमांच्या पायाखालची जमीन सरकते. आपली रमा जिवंत आहे. सीमा, शशिकांत, अभि, पार्वती आजी, रमाकांत काका, आनंद सगळेच जण तोंडात बोटं घालतात. आपली रमा जिवंत आहे. आता मात्र माहीला मोठा धक्का बसतो, कारण अक्षयची खरी रमा आली आहे. आता अक्षय मला इथून जायला सांगणार म्हणून माई घाबरूनही बाजूला उभी राहते. आता आपली खरी रमा आल्याबरोबर अक्षय धावत जाऊन तिला मिठी मारतो. तेव्हा खरी रमा साईला म्हणते, बघितलंस, माझ्या अक्षयने मला ओळखलं. आता लगेच खरी रमा आल्या आल्या मुद्द्याला हात घालते आणि म्हणते, अक्षय अक्षय तुझ्यासोबत ती पूजेला बसणारी मुलगी कोण होती? आता रमा असं म्हणतात सगळ्यांनाच धक्का बसतो. अक्षय म्हणतो, पूजेला बसणारी तुला कसं माहीत, तू आली होतीस का? तेव्हा लगेच घडलेला सगळा प्रकार आपली खरी रमा अक्षयला सांगते. मी इथे आले होते त्या दिवशी, पण खिडकीतून बघितलं तर पूजा चालू होती आणि पूजेला तू कोणत्या तरी दुसऱ्याच मुलीसोबत बसला होतास. कोण आहे ती मुलगी आणि कुठे आहे? आता माही ही सीमाच्या मागे लपलेली असते, ती पुढे येते. आता आपल्या माहीला बघून आपल्या खऱ्या रमाला मोठा धक्काच बसतो. सेम टू सेम माझ्यासारखी ही हमशकल कोण आहे? लगेच अक्षय म्हणतो, अगं ही तर रमा म्हणून माझ्या घरात राहत होती. मला तर वाटतंय ही ना कोणीतरी फसवी असेल, जेणेकरून तिला आमचं घर लुटायचं असेल, आम्हाला त्रास द्यायचा असेल. कोण आहे काय माहिती. आता मी तिला बरोबर वठणीवर आणतो आणि तिच्याकडूनच सत्य वदवून घेतो. रमा, तू काळजी करू नकोस, तू आता आली आहेस ना. आणि अक्षय जाऊन साईला देखील मिठी मारतो, कारण तो आपल्या रमाला घेऊन आलेला असतो. तेव्हा साई म्हणतो, अरे ह्या दोघी सारख्या कशा दिसतात? तेव्हा अक्षय म्हणतो, मला सुद्धा हे आताच कळतंय.
आणि ही आमच्या घरात राहणारी तोतया रमा कोण आहे मला नाही माहीत, पण ही माझी आलेली आहे ना आता ती खरी रमा आहे. आणि तो परत आपल्या रमाला मिठी मारतो आणि जे मंगळसूत्र तो माहीच्या गळ्यात घालणार असतो अक्षय रमाचं, ते तो आपल्या खऱ्या रमाच्या गळ्यात घालतो. आता माईला खूपच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.